मित्रो, हा व्हिडिओ ज्या क्षणाला शूट होतोय त्यावेळेला दोन्ही ठाकरे बंधू म्हणजे उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे आपली बहीण जय जयवंती देशपांडे हिच्या घरी भाऊबीजेला गेलेले. एका बाजूला दिवाळीच्या सणात हे असे नातेसंबंध आणि स्नेहमिलन याच्यामध्ये रंगत भरते, तर दुसऱ्या बाजूला राजकीय नातेसंबंध हे कसे असणार आहेत, ते खरंच कायम असणार आहेत की बिघडले जाणार आहेत, या सगळ्याचा ट्रेलर जर कुठे होणार असेल तर तो ठाण्यामध्ये घडणार आहे. याचं कारण काय आहे? राज्याचे माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासाठी ही निवडणूक महत्त्वाची आहे. लढाई अस्तित्वाची नाहीये शिंदेंच्या, पण त्याच वेळेला शिंदे कोणत्या लंगड्या घोड्यांवर स्वार होणार आहेत याची मात्र ती निवडणूक परीक्षा घेणारी असेल. जशी शिवसेनेमध्ये दोन शकलं झाली तशी राष्ट्रवादीमध्ये सुद्धा झाली आणि राष्ट्रवादीतली दोन शकलं ही ठाण्यामध्ये तितकीच लक्षणीय आहे. एकेकाळी गुरु आणि शिष्याचंच नातं जणू काही असलेले दोन मित्र एकमेकापासून दुरावले. त्यातले एक होते जितेंद्र आव्हाड आणि दुसरे होते najeeb mulla. या निवडणुकीमध्ये जशी शिंदेंची ताकद लक्षात येणार आहे महाराष्ट्राच्या, तशीच आव्हाड आणि najeeb mulla यांच्यापैकी रेसचा घोडा कोण हे सुद्धा ठरणार आहे. आणि त्यावरच विवेचन करणारा किंवा त्यावर प्रकाश टाकणारा हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात जे काही येईल ते आम्हाला जरूर कळवा आणि तुम्ही जे कळवाल त्यावर आपण पुढचा व्हिडिओ करणार आहोत. आव्हाड आणि मुल्ला यांच्यामधला जो मुकाबला आहे हा मुकाबला जसं शरद पवार आणि अजित पवार यांच्यामधलं ठाण्यातलं जे काही प्राबल्य आहे ते अधोरेखित करणारा ठरणार आहे, तसंच शिंदेंना नेमकी मदत कोणाची होते हे सुद्धा लक्षात आणून देणारा हा मुकाबला ठरणार आहे. काय आहे हे सगळं मी आपल्याला संक्षिप्त स्वरूपात सांगण्याचा प्रयत्न करणार आहे. नमस्कार मित्र, मी राजेश कोचरेकर आणि आपण पाहताय आपलं आवडतं न्यूज पोर्टल Time Maharashtra. मित्र हो, ठाणे जिल्ह्यातला कळवा मुंब्रा हा मत हा जो मतदारसंघ आहे या मतदारसंघाचे विधानसभेतले आमदार आहेत डॉक्टर जितेंद्र सतीश आव्हाड, शरद पवारांचे राजकीय मानसपुत्र आणि शरद पवारांनाच आपला राजकीय विठ्ठल मानणारे, किंबहुना शरद पवार हेच आपला राजकीय बाप आहेत असं उघडपणे बोलणारे जितेंद्र आव्हाड यांना मागच्या निवडणुकीमध्ये सगळ्यांनीच घेरलं होतं. या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये मी najeeb mulla यांची एक मुलाखत केली होती.
ही मुलाखत खूप गाजली होती, कारण त्यामध्ये najeeb mulla यांनी प्रचंड मोठ्या प्रमाणात व्यक्तिगत आणि पक्षीय आरोप आव्हाडांवर केले होते. ही मुलाखत फक्त कार्यकर्त्यांमध्येच गाजली नव्हती, तर अनेक सनदी अधिकारी, अनेक राजकारणी, काही उद्योगपती, मोठे बिल्डर या सगळ्यांनी या मुलाखतीच्या बाबतीत फोन करून प्रतिक्रिया नोंदवल्या होत्या. याचं कारण असं आहे की जेव्हा जवळची दोन व्यक्ती खूप दुरावतात त्यावेळेला त्यातून जे काही बाहेर पडतं त्या दुरावण्यातून ते खूपच भयंकर असतं. नजीब मुल्लांनी त्या सगळ्या गोष्टी समोर आणल्या होत्या. आता हेच najeeb mulla अजित पवारांचे अगदी पट्ट शिष्य म्हणून ओळखले जातात. najeeb mulla हे कोकणी मुस्लिम आहेत. कोकण मर्कंटाईल बँकेच्या प्रमुखपदी पण ते आहेत. ते बांधकाम व्यावसायिक आहेत. ते अनेक गोष्टी करत असतात आणि त्यामुळे राजकारण हे जरी त्यांचं प्रमुख काम असलं तरी ते ते प्रमुख म्हणून करत नाहीत, ही त्यांच्याबद्दलची एक टीका आहे. आणि हीच जी त्यांची टीका आहे या टीकेचा फटका त्यांना गेल्या काही काळामध्ये बसला. najeeb mulla हे मुस्लिम आहे, jitendra awhad हे वंजारी आहे. म्हणजे आव्हाड हे मुस्लिम नाही आहेत, पण आपल्या राजकारणासाठी ते जे काही अनेक फंडे करतात त्या अनेक फंड्यांमधून आव्हाड हे मुस्लिमांचे मसीहा असल्याचं लक्षात आणून देण्याचा अगदी पावला पावलावर ते प्रयत्न करत असतात. आता आव्हाडांबद्दलची एक तक्रार किंवा एक आव्हाडांबद्दलची एक वदंता अशी आहे की आव्हाड हे शिंदेंना आतून मिळालेले असतात, कारण ठाण्याची वाटणी ही कळव्याचा जो पूल आहे त्या पुलावरती झालेली आहे. म्हणजे पुलाच्या अलीकडे शिंदेशाही आणि पलीकडे आव्हाडशाही किंवा पलीकडे आव्हाडांची सत्ता, अशा पद्धतीत ही ठाण्याची वाटणी झालेली आहे. ठाण्यामधल्या अनेक गोष्टी या आव्हाड आणि शिंदे एकमेकाला अडचणीत न आणता करत असतात. आता ज्या वेळेला या अशा गोष्टी घडत असतात त्यावेळेला आव्हाडांना मागच्या वेळेलाच पराभूत करण्याचा प्रयत्न हा सगळ्यांनी केला हे आपण पाहिलं. पण मी आपल्याला आकडेवारी सांगणार आहे, कारण आकडेवारी हाच शेवटी किंवा मतदान आणि मतं हाच शेवटी लोकशाहीने निवडून येणाऱ्या प्रक्रियेतला महत्वाचा भाग असतो. आता आपल्या हातात जी आकडेवारी आहे त्या आकडेवारीचा जर आपण विचार केला तर दोन हजार चोवीस ला आव्हाड जिंकून आले शहाण्णव हजार मतांच्या आघाडीने. प्रचंड मोठ्या प्रमाणात यंत्रणा, व्यवस्था, सरकार हे नजीब मुल्लांसाठी काम करत होतं आणि त्यावेळेला आव्हाडांना जी मतं पडली ती एक लाख एकावन्न हजार एकशे एक्केचाळीस मतं पडली आणि त्यांच्या समोर नजीब मुल्लांना जी मतं पडली ती साठ हजार नऊशे तेरा मतं पडली. म्हणजे शहाण्णव हजारांनी आव्हाड निवडून आले. आता आपण येऊया आव्हाडांना दोन हजार एकोणीसला किती मतं पडली याच्यावरती. दोन हजार एकोणीसला आव्हाडांना मतं पडली होती एक लाख नऊ हजार दोनशे त्र्याऐंशी.
आणि दोन हजार चौदाला आव्हाडांना पडली होती शहाऐंशी हजार पाचशे तेहतीस मतं. गेल्या दहा वर्षातला जर आपण आव्हाडांचा एकूणच प्रवास पाहिला तर ते दर पाच वर्षागणिक आपल्या मतदानामध्ये वाढ करताना दिसत आहे. आव्हाड प्रचंड मोठ्या प्रमाणात आक्रस्ताळेपणे बोलतात, बटबटीतपणे बोलतात. त्यांचं राजकारण हा अगदी अनेकांच्या कुचेष्टेचा विषय ठरतो. पण त्याच वेळेला आव्हाड आपल्या जवळच्या व्यक्तींना सांभाळण्याचा प्रयत्न करतात असं त्यांच्याबद्दल बोललं जातं. हा जो त्यांच्या बाब त्यांच्या चेहऱ्यावरचा बुरखा आहे तो फाडण्याचं काम najeeb mulla वेळोवेळी करत असतात. पण म्हणून najeeb mulla आणि आव्हाडांचा जेव्हा मुकाबला झाला तेव्हा आव्हाडांनी खूप मोठ्या हुशारीने या संपूर्ण निवडणुकीला परतवून लावलं. ते कसं, तर najeeb mulla हे भाजपचे उमेदवार आहेत हे आव्हाडांनी मुंब्र्यामध्ये अत्यंत ठसठशीतपणे लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी मंदिर, मस्जिद, गुरुद्वारा, चर्च या सगळ्या गोष्टींकडे आव्हाड पोचले आणि त्यांनी najeeb mulla हा भाजपचा माणूस आहे, तुम्ही त्याला मतदान देणार का असं मुंब्र्यामध्ये स्पष्ट केलं. कळव्यामध्ये आव्हाडांनी काय केलं की najeeb mulla हा एक मुसलमान आहे, तुम्ही मुसलमानाला मत देणार का हे तिथे मांडलं आणि त्यामुळे हिंदूंची मतं ही कळव्यामधून आव्हाडांना पडली आणि मुंब्र्याची मतं, मुस्लिमांची जी मतं होती ती आव्हाडांना पडली, ती नजीब मुल्लांना मुस्लिम असून सुद्धा पडलेली नाहीत. आता najeeb mulla यांचं जे काही राजकारण आहे ते थोडंसं गुलछबू राजकारण आहे असं माझं मत आहे. म्हणजे कसं, तर जे राजकारण अनेक काही नेत्यांबद्दल आपण आता आपण तसं खरं तर कोणाचं नाव घेतलं नाही पाहिजे, पण अनेक नेते जे पार्ट टाइम पॉलिटिक्स करतात, najeeb mulla हे तशा पद्धतीचं पॉलिटिक्स करताना आपल्याला दिसतात किंवा तसंच त्यांचा राजकारणाचा बाज आहे आणि पिंड आहे, ज्याला बचकंडा राजकारण आपण म्हणू शकतो. का तर ते कोणतीही गोष्ट संघटनात्मक पातळीवर बांधकाम करताना किंवा बांधणी करताना दिसत नाही. अजित पवार यांचे ते पट्टशिष्य जरी असले तरी अजित पवारांचं संघटन कौशल्य, वेगवेगळ्या भागातली माहिती, वेगवेगळे कार्यकर्ते, तिथले पदाधिकारी यांच्यावरती अजितदादांचा असलेला प्रभाव आणि पगडा हा आपल्याला najeeb mulla यांच्या कार्यशैलीमध्ये दिसत नाही. आणि दुसरं ते आहेत सूर्यवंशी. उशिरा उठतात, दिवसाची सुरुवात उशिरा करतात, अनेक अधिकाऱ्यांबरोबर त्यांची मैत्री आहे, त्यामुळे त्यांची कामं त्या पद्धतीची असतात. आता या परिसरामध्ये आव्हाडांना कॉर्नर करण्यासाठी किंवा आव्हाडांना कोंडीत पकडण्यासाठी जे काही मुद्दे समोर आलेले आहेत, त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा की ज्याच्यामध्ये आव्हाडांना फटका बसू शकतो तो आहे मित्तल मैदानाचा मुद्दा किंवा मित्तल कंपाऊंडचा मुद्दा, की तिथे एका स्टेडियमची निर्मिती मुंबई क्रिकेट असोसिएशनच्या माध्यमातून आरक्षण बदलून वगैरे करण्याचा प्रयत्न हा आव्हाडांनी सुरू केलेला आहे. हे जे मैदान आहे हे अमिबासारख्या आकाराचं आहे, तिथे स्टेडियम नीट बसू शकत नाही, पण आव्हाडांनी त्यासाठीचे प्रयत्न सुरू केलेले आहेत. यासाठी आव्हाड मोजून पाच वेळा एकनाथ शिंदेंना भेटले आणि जेव्हा शेवटच्या भेटीला एकनाथ शिंदेंना त्यांनी हे सांगितलं की या स्टेडियमचं नाव मी आनंद दिघे स्टेडियम द्यायला तयार आहे, त्या वेळेला या सगळ्या प्रक्रियेला वेगात सुरुवात झाली. अजिंक्य नाईक जे मुंबई क्रिकेट असोसिएशनचे अध्यक्ष आहेत त्यांना साथीला घेऊन रातोरात हा जो प्रस्ताव आहे हा बदलला गेला आणि इथे आता आनंद दिघे यांच्या नावाचं हे स्टेडियम उभं राहील. त्याला खूप मोठ्या प्रमाणात तिथल्या स्थानिकांचा विरोध आहे. त्याचप्रमाणे काही जे भूखंड आहेत तिथल्या आरक्षणाचा जो काही मुद्दा आहे तो मुद्दा सुद्धा या निवडणुकीत गाजणार आहे. टोरॅन्टोचा मुद्दा हा सुद्धा तिथे गाजणार आहे. या सगळ्या मुद्द्यांचा जर आपण विचार केला तर आव्हाड बरेचसे उघडे पडतील अशा पद्धतीच्या तिथे गोष्टी आपल्याला घडताना दिसत आहेत. पण म्हणून najeeb mulla हे काही भरभर भरभरून आपले लोक निवडून आणतील का, याचं उत्तर नाही असं आहे. आता आपण इथली जी काही एकूणच विभाग रचना किंवा इथलं जे काही पॅनेल्स आहेत त्याच्याबद्दल विचार करूया. यातले जे पाच पॅनेल्स या भागामध्ये आहेत, आता या पाच पॅनेलमध्ये प्रत्येक पॅनेलमध्ये चार नगरसेवक म्हणजे वीस नगरसेवक झाले. आधी व्हायचं असं की दोन नगरसेवक हे दिवा भागातून यायचे, ग्रामीण भागातून. आता झालंय असं की जी नवीन रचना जी काही केली गेली मतदारसंघाची त्यानुसार पाचच्या पाच पॅनेल हे मुंब्रा या या विभागातले हे नगरसेवक असणार आहेत. आता इथे जर आपण विचार केला तर असं आपण डंके के चोट पे हे सांगू शकत नाही की या पॅनेलमधले इतके नगरसेवक najeeb mulla निवडून आणू शकतात आणि त्यामुळे नजीब मुल्लांचा उपयोग हा महायुतीला होणार नाही असं आता आपल्या स्पष्टपणे लक्षात येते. बरं, आता इथे स्वतंत्रपणे महायुती लढणार आहे का, तर त्यासाठी सुद्धा महायुतीमध्ये अनेक मतमतांतर आहेत. शिंदेंना एकटं पाडायचं, शिंदेंचे लोक पाडायचे याच्यासाठी खूप मोठ्या प्रमाणात इथे कारस्थान केलं जातं. त्याला शिंदे बळी पडणार आहेत का, शिंदेंची व्यवस्था इतनी इतकी लेचीपेची आहे का, हा एक वेगळा मुद्दा असू शकतो. कारण शिंदेकडे जे काही लोक आहेत ते इलेक्ट्रोल मेरिट असणारे लोक आहेत हे आता एव्हाना स्पष्ट झालेलं आहे आणि त्यामुळे ते त्या त्या भागातले जे लोक आहेत ते आपापला प्रभाग हा व्यवस्थितरित्या सुरक्षित ठेवतील अशी परिस्थिती आहे. आता मागच्या वेळेला जे काही राजन किणे किंवा अनिता किणे यांच्यासारखे जे लोक होते ते आव्हाडांबरोबर होते, त्यामुळे ते तिथून निवडून आलेले होते. आता या मुंब्रा या मतदारसंघातला आणखी एक वैशिष्ट्य आपण जर पाहिलं तर राजन किणेंची तिथे ताकद आहे, शानू पठाणची तिथे ताकद आहे. हे असे जे काही वेगवेगळ्या पक्षांबरोबर असलेले तिथले तिथले संस्थानिक किंवा जे मोठ्या वोट बँक आपल्या बरोबर ठेवणारे जे काही लोक आहेत यांचा हा मतदारसंघ आहे. आणि अशा या मतदारसंघामध्ये najeeb mulla यांची जादू चालणार नाही असं आता आपल्या लक्षात येते. जेव्हा एखादा नेता म्हणजे आता najeeb mulla हे राष्ट्रवादीचे या भागातले प्रमुख म्हणून जर काम करत असतील तर आता आव्हाडांकडे काय आणखी एक दुसरा फटका काय आव्हाडांना बसलाय, तर कळवा हा जो भाग आहे की जिथे आव्हाडांची खऱ्याखुऱ्या अर्थानं भिस्त होती तिथले आठ नगरसेवक हे आव्हाडांना सोडून एकनाथ शिंदे यांच्या यांच्याकडे गेलेले. आता हे जाणार होते कुठे, मूळचे भाजपकडे जाणार होते, पण ते शिंदेचे एक वैशिष्ट्य आहे की ते त्यांना शेवटच्या क्षणी जाग येते आणि मग ते शेवटच्या क्षणी आलेली जाग आपल्या ॲक्शनमध्ये परावर्तित करतात आणि मग त्या लोकांना आपल्याकडे घेऊन येतात. आता असे गेलेले लोक कोण कोण आहेत तर ते बघा, मिलिंद पाटील, मनाली पाटील, महेश साळवी, मनीषा साळवी, सुरेखा पाटील, सचिन म्हात्रे, प्रमिला केणी आणि मंदार केणी. आता हे जे मंदार केणी आणि प्रमिला केणी जे आहेत ना, हे आई आणि मुलगा आहेत. आता हा मंदार केणी जो आहे हा श्रीकांत शिंदे यांचा अत्यंत जवळचा मित्र आहे आणि त्यामुळे तो आला का तर नाही, तो श्रीकांत शिंदेची मैत्री असतानाही आव्हाडांच्या पक्षात होता. पण आता या सगळ्या नगरसेवकांना हे कळून चुकलेलं आहे की आव्हाड हे आपल्या फार मोठ्या उपयोगाचे नेते नाही आहेत, त्यामुळे यांनी एकनाथ शिंदेकडे जाणं पसंत केलंय. कारण शिंदे शिंदेची जी काही जादू आहे ती ठाण्यात चालते हे एव्हाना सगळ्यांच्या लक्षात आलेलं आहे. पण आता ही जादू शिंदेची कमी करण्याचा चंग भाजपने बांधलेला आहे आणि ठाण्यात अशी चर्चा आहे की जे काही सगळे पक्ष एकत्र येऊन जी आघाडी केली जाणार आहे त्या आघाडीला पडद्या मागून काही कारस्थानं करण्याचा प्रयत्न सुद्धा होणार आहे. आता इथे एकनाथ शिंदेंना जर पुन्हा आपला भगवा तिथे महानगरपालिकेवर फडकवायचा असेल तर najeeb mulla आणि jitendra awhad यांच्यापैकी कोण उपयोगाचा आहे याचा ज्या वेळेला वेध घेण्याचा प्रयत्न केला त्यावेळेला एक गोष्ट आपल्या लक्षात आली. या अनेक ज्येष्ठ नगरसेवकांशी मी बोललो किंवा अनेक अधिकाऱ्यांशी मी बोललो, कारण हे दोघंही महापालिकेच्या अधिकाऱ्यांच्या पण किती कयात आहेत किंवा हे अधिकारी यांच्या किती कयात आहेत हे सुद्धा मला नीट माहिती आहे. त्यामुळे या सगळ्यांचं मत असं आहे की najeeb mulla यांच्यावर आपला राजकीय जुगार खेळणं म्हणजे लंगड्या घोड्याला घेऊन रेसकोर्सवर जाण्यासारखं आहे.
आणि आव्हाडांबरोबर रेस किंवा आव्हाडांना आपल्या रेसचा घोडा करणं म्हणजे लहरी घोड्यावर बसण्यासारखं आहे. आता एक आहे लंगडा घोडा, दुसरा आहे लहरी घोडा. आता याच्यापैकी कोणता घोडा हा एकनाथ शिंदेंना डर्बी जिंकून देऊ शकणार आहे? तर त्यासाठी स्वतः एकनाथ शिंदेंना आपली जी काही यंत्रणा आहे ती वापरावी लागणार आहे. आता मी इथे आपल्याला या व्हिडिओच्या शेवटी एक उदाहरण देतो. जो कल्याण ग्रामीण मतदारसंघ आहे विधानसभेचा, तिथून मनसेचे राजू पाटील, उबाठा शिवसेनेचे सुभाष भोईर हे निवडणूक लढत होते आणि एकनाथ शिंदेच्या शिवसेनेकडून तिथे राजेश मोरे हे निवडणूक लढत होते. आणि माझं स्वतःचं असं मत होतं की राजेश मोरे हे निवडणूक जिंकणार नाहीत. मी पुन्हा सांगतोय, राजेश मोरे जिंकणार नाहीत हे मी माझ्या अनेक रिपोर्टमध्ये, व्हिडिओमध्ये मी म्हटलं होतं आणि त्याप्रमाणे मी ठाण्यातल्या काही जबाबदार लोकांनाही सांग सांगितलं होतं किंवा महाराष्ट्रातल्या काही च- राजकीय चर्चांमध्ये, पॅनेलमध्ये बोलताना मी त्याचा उल्लेख केला होता. पण शेवटच्या दोन दिवसांमध्ये श्रीकांत शिंदे यांनी जी काही जादू केली, मुरली देवरा यांचे चिरंजीव असलेल्या मिलिंद देवरांची निवडणूक बाजूला ठेवून श्रीकांत शिंदे थेट कल्याण ग्रामीणमध्ये पोहोचले शेवटच्या अठ्ठेचाळीस तासात. आणि जसं जसा बाप तसा बेटा, शेवटच्या क्षणाला त्यांनी जे काही करायचं ते केलं आणि तिथून सत्तर हजार मतांनी राजेश मोरे निवडून आले. अनेक पोलीस अधिकाऱ्यांचा, निवडणूक अधिकाऱ्यांचा असा रिपोर्ट होता की राजेश मोरे पडतील. पण श्रीकांत शिंदे एका ठिकाणी मला भेटले त्या प्रचाराच्या वेळेला आणि ते मला म्हणाले, राजेशजी तुम्ही लिहून ठेवा, राजेश मोरे हा दणदणीत मतांनी निवडून येणार. तर मी म्हटलं ठीक आहे, तुम्ही दिवा स्वप्न बघू शकता. इथे सांगायचा मुद्दा हा आहे की ज्या वेळेला एखादा आमदार व्यवस्थेच्या आणि यंत्रणेच्या पलीकडे जाऊन निवडून आणला जातो त्यावेळेला त्याचे मायने खूप असतात. असे मायने ठेवण्याचा प्रयत्न हा najeeb mulla करू शकत नाहीयेत आणि आव्हाड आता तो करणार की नाही याच्यासाठी त्यांची सुद्धा अग्निपरीक्षा होणार आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेच्या बरोबरीने कोण आहे आणि एकनाथ शिंदेंना पडद्याच्या मागून कोण मदत करतंय आणि पडद्यामागून शिंदेशाहीचा गेम कोण करतंय हे कळवा आणि मुंब्र्यामध्येच ठरणार आहे. हे जे वीस नगरसेवक आहेत या वीस नगरसेवकांमध्येच सत्तेचा खेळ इकडे किंवा तिकडे होणार का हे आपल्याला कळणार आहे. जेव्हा मागच्या वेळेला म्हणजे दोन हजार बारा मध्ये इथे एकनाथ शिंदेच्या शिवसेनेला शह देत najeeb mulla यांना महापौर करण्याचा घाट आव्हाडांनी घातला होता, त्यावेळेला सुद्धा याच मतदारसंघातले नगरसेवक पळून गेले होते आणि jitendra awhad आणि शरद पवार यांची राष्ट्रवादी तोंडघशी पडलेली होती. हे मी आपल्याला दोन हजार बाराचं सांगतोय. त्याला आता एक तप लोटलेलं आहे, पण या एक तपामध्ये एक गोष्ट स्पष्ट झालेली आहे, ती म्हणजे ते आता ठाण्यात या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदे यांच्या बरोबरीने विरोधी बाजूकडे ताकद कोणाची आहे, नजीब मुल्लांची आहे की त्यांना एरवी प्रत्येक वेळेला गुरु असलेल्या जितेंद्र आव्हाडांची आहे, हे बघणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. आपल्याला काय वाटतं, आव्हाडांच्या समोर नजीब मुल्लाची ताकद ही आहे की नाही आहे, आणि असली तर ती नेमकी कशात आहे? नजीब मुल्ला हे पार्ट टाइम पॉलिटिक्स आहेत ही त्यांच्यावर केलेली टीका किंवा त्यांच्याबद्दल असलेली ही चर्चा किंवा ही गॉसिप आपल्याला पटतंय का? आव्हाड आणि शिंदे हे ठाण्याची सत्ता आपण दोघं वेगळ्या पक्षातले भाऊ भाऊ दोघं मिळून वाटून खाऊ अशा पद्धतीत वागत असतात का? आपल्याला काय वाटतंय? आपण मला या व्हिडिओच्या खाली असलेल्या इनबॉक्समध्ये अत्यंत सभ्य आणि संसदीय भाषेमध्ये या सगळ्या नेत्यांबद्दल आपल्याला जे वाटतंय ते जर आपण कळवलं तर मला माझा पुढचा व्हिडिओ आपल्यापर्यंत घेऊन येणं अधिक सोपं होईल. मित्र हो, असेच काही महत्त्वाचे मुद्दे, विषय आणि त्याबद्दलचं विवेचन ऐकण्यासाठी आपण टाइम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. आपली निराशा होणार नाही इतकंच सांगतो आणि इथेच थांबतो. धन्यवाद.